तर नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, तुमच्या भावाने नवीन YouTube channel उघडलंय आणि नवीन यूट्यूब चॅनलमध्ये बेसिकली आपण तीन कंटेंट तिथं टाकणार आहे, जसं की फनी व्हिडिओज आणि त्याच्यानंतर आपले डेलीचे ब्लॉग आणि तिसरी गोष्ट म्हणजे यूट्यूब मराठी आहे की नाही. आपण तुम्हाला यूट्यूब मराठीमध्ये कसं शिकवता येईल तो तुम्हाला तिथं प्रयत्न करणार. कुठल्याही प्रकारचं यूट्यूब बद्दलचं नॉलेज जे की मराठीमध्ये नाही, तर मी तुम्हाला जास्तीत जास्त मराठीमध्ये कसं यूट्यूबचं नॉलेज तुम्हाला देता येईल तो प्रयत्न करेल. आणि नक्कीच यूट्यूबबद्दल मला जेवढी माहिती तेवढी माहिती मी तुम्हाला यूट्यूबबद्दल देईल. आणि की तुम्हाला माहितीच आहे, मी आतापर्यंत जोही बिझनेस केला, जसं की तुम्हाला माहिती मी सेल्स आणि मार्केटिंगमध्ये होतो आणि त्याच्यानंतर आपण कार सेलिंगमध्ये आलो आणि त्याच्यानंतर सेल्स मार्केटिंगमध्ये जॉब पण करतो आणि त्याच्यानंतर परत आज YouTube channel आपलं जे आहे ते आपण ग्रो करतोय. तुम्हाला तर माहीत नसेल तर तुम्ही आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जसं की इथून पुढे तुम्हाला यूट्यूबबद्दल सर्व माहिती, यूट्यूब कशा प्रकारे तुम्हाला अर्निंग देऊ शकतो आणि कशा प्रकारे तुम्ही यूट्यूब पण यातून तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता, तो पण एक पर्याय यूट्यूब आपल्याला देतो, है की नाही. तर यूट्यूब प्लस आपले डेली व्लॉग आणि फनी व्हिडिओ हे आपल्या ह्या चॅनलवरती इथून पुढे तुम्हाला बघायला भेटेल. तर यूट्यूब हा एक जरिया आहे तुम्हाला मोठा पैसा बनवण्यासाठी. इथून पुढे फनी व्हिडिओज ह्या यूट्यूब चॅनलवरती देईल, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्कीच यूट्यूबबद्दल सगळ्या गोष्टी मी तुम्हाला मराठीमध्ये शिकवल.